आपल्याला वाटतं की सेलिब्रिटींचं आयुष्य फक्त ग्लॅमर आणि पार्टीजने भरलेलं असतं, पण त्यांच्या मागेही अशा गोष्टी लपलेल्या असतात ज्या सामान्य माणसांसारख्या भीतीदायक असतात. कधी कधी या गोष्टी कुटुंबाच्या जुन्या आठवणींशी जोडलेल्या असतात, ज्या पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात. असाच एक भूताचा किस्सा अभिनेत्री सोहा अली खानने एका मुलाखतीत उघड केला. सोहाचा जन्म 4 ऑक्टोबर 1978 रोजी नवी दिल्लीत झाला. ती भारताचे माजी कॅप्टन मनसूर अली खान पटौदी आणि लोकप्रिय अभिनेत्री शर्मिला टागोर यांची मुलगी आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पटौदी घराण्याचा इतिहास खूप वैभवशाली आहे, कारण तिचे वडील आणि आजोबा दोघेही भारतीय क्रिकेट टीमचे कर्णधार होते. तिची आई Bollywood मधल्या सर्वोत्तम अभिनेत्रींपैकी एक आहे. त्यामुळे सोहाला बालपणापासूनच कला आणि खेळ दोन्हींचं वातावरण लाभलं. तिचा मोठा भाऊ सैफ अली खान हा Bollywood चा सुपरस्टार आहे, तर वहिनी करीना कपूर ही फिल्म इंडस्ट्रीची मोठी नायिका आहे. सोहा अली खान सध्या तिचा हॉरर चित्रपट छोरी 2 च्या प्रमोशन मध्ये व्यस्त आहे. नुकतंच तिने स्वतःशी जोडलेला एक किस्सा सांगितला. सोहा म्हणाली की पटौदी कुटुंबातील जुनी वास्तू पिली कोठी ही भूताटकीसारखी होती. तिथे भूतांचा वास होता. इतकंच नव्हे तर त्या भूताने अभिनेत्रीच्या आजीला जोरदार कानाखाली मारली होती. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने एका रात्री ती हवेली सोडली आणि पटौदी पॅलेसमध्ये राहायला गेले. पटौदी कुटुंबाची पिली कोठी ही गुरुग्राम जिल्ह्यातील पटौदी पॅलेस जवळ होती. ही त्यांच्या कुटुंबाची प्राचीन मालमत्ता होती. सोहाने एका मुलाखतीत सांगितलं की तिच्या आजीला एका रात्री खूप विचित्र अनुभव आला. एका भूताने तिच्या जोरदार कानाखाली मारली. या मारामुळे तिच्या गालावरही खुणा उमटल्या. मग त्यांनी त्याच रात्री पिली कोठी रिकामी केली. ती कोठी आजही रिकामी आणि निर्जन पडली आहे. आजही तिथे राहण्याचं कुणाचंही धैर्य नाही. सोहाने सांगितलं की ती कधीही पिली कोठीकडे गेली नाही, पण ही कहाणी कुटुंबात खूप प्रसिद्ध आहे. तिने मजेत सांगितलं की जरी तिला संधी मिळाली तरीही तिला तिथे जाण्याची हिंमत होणार नाही. तुम्हाला काय वाटतं या किस्स्याबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.